हॅलो, हाय, मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर चला या मग सगळेजणी चहा प्यायला. तर आज तुम्हाला संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर आज सात्विक जेवण बनवणार आहे. तर माझे 7 दिवसाचे उपवास आहेत, तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलेलंच. तर चला मग सात्विक म्हणजे विदाऊट कांदा लसूण वगैरे न घालता आपण सात्विक जेवण बनवणार आहोत, स्वामींना किंवा गुरुदेव दत्तांना नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी. तर बघू शकता मी काय घेतलं आहे, तर पालक, शेंगदाण्याचं कूट आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मिरच्या, थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी आणि नॉर्मल ते होऊ द्यायचं चांगलं, मिरच्या वगैरे तर तळू द्यायचे. तर उपवास आहेत ना, तर विदाऊट कांदा आणि लसूण संध्याकाळी मी पारायण वगैरे वाचून उपवास सोडत असते. एक टाईम जूनचे केलेले मी, निरंकार काही होत नाहीत त्याच्यामुळे. तर आता सात्विक जेवण बनवताना आहे ना आपल्याला गरम मसाला वगैरे वापरायचा नसतो. तर मी साधं आपलं हळद, लाल मिर्च पावडर, थोडेसे धनी पावडर, धनिया पावडर आणि थोडासा कांदा लसूण मसाला एकदम थोडासा टाकल्यानं सारख्याचा आणि छान असं होऊ दे, परतून घ्यायचं त्याला मिरचीला, मसाल्यांना. आणि इथं मी काय केलं आहे, पालक घेतलेला, तर एक जुडी होती त्यातला अर्धा घेतलेला. तर बघू शकता छान असा बारीक बारीक असं चिरून घेतलेला आणि वॉश पण करून घेतलेला 2 वेळेस, कारण काय माती वगैरे खूप असते ना पालकाला म्हणून मग. आणि छान असा आता आपण काय करू, तेलात आहे ना पालक छान असा परतून घेऊ आणि परतून घेतल्यानंतर आहे ना त्याच्यावर आहे ना 2 मिनटं असं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याला पाणी सुटेल. तर असं छान असा एकजीव पूर्ण मसाल्यात पालक लागला पाहिजे म्हणून असं पद्धतशीर परतून घ्यायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं. तर छान असं मिक्स करून घेत आहे आणि झाकण ठेवून 2 मिनटं शिजू घालणार आहे. तर तुम्ही पण उपवास वगैरे करतात तर तेव्हा काय जेवता वगैरे की काय नाही, तर मला नक्की मेसेज कमेंट करून सांगा. तर मी असंच बनवते. तर चहा गाळून ठेवलेला राहिलाच प्यायचा आणि उपवास आहे म्हणून मग आज चहा केला. मी सहसा करून चहा पित नाही, पण सर्दी वगैरे लय झाली ना त्याच्यामुळे म्हटलं चला चहा करूया. आणि इथे दुसरीकडे ठेवलेली आहे मी, कारण काय उपवास आहे ना, तिखट वगैरे खावंसं वाटते, म्हणजे तोंडाला चव राहत नाही ना. आणि एक टाईम काय करते मी, सकाळी थोडंसं काहीतरी खाते, शेंगदाणे खजूर म्हणा असं, आणि दिवसभर जास्त काही असं फराळाचं वगैरे करत नाही. आणि संध्याकाळी पारायण वगैरे वाचून जेवण करते, स्वामींना नैवेद्य वगैरे करून, आरती वगैरे करून. तर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मोठ्यावाल्या, मी दही मिरची बनवणार आहे. तर दही वगैरे तर चालतेच उपवासाला. तर छान अशा मिरच्या तेलात भाजून घ्यायच्या सॉफ्ट होईपर्यंत, नरम होईपर्यंत चांगल्या. आणि हिंग पण वापरायचं आहे आपल्याला, तर तेच दाखवत होते मी. आणि व्हॉइसवर करायचं कारण असं की आमच्या बाजूला आहे ना लग्न चाललेलं आहे, तर आज तर काय हळद की काहीतरी होतं, मला माहिती नाही एवढं, सोसायटीच्या आत असल्यामुळे. तर खूप म्युझिक वगैरे चालू होतं. तर या चम्मच नाही ना 5-6 चम्मच मी असं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. आणि मुलांना पण होते म्हणून मग शिल्लक थोडी शिल्लकच भाजी केली. तर बघा, आणि छान असं पाणी सुटलेलं आहे आपल्या पालकाला. आणि छान असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तर शेंगदाणे आहेत ना माझे भाजलेले नव्हते म्हणून मी मी आधीच टाकणार आहे. नंतर टाकलं तरी चालेल पाणी आटल्यानंतर तुम्ही शेंगदाण्याचं कूट. तर मीठ आपण लास्टला टाकणार आहोत, कारण पालकचे थोडंच होतो ना शिजल्यानंतर म्हणून. तर तेल छान गरम झालं आहे, तर याच्यात मिरच्या टाकून देणार आहे मी आणि भाजून घेणार आहे छान. आणि छान अशा भाजून त्याला आहे ना असं प्रेस करत करत दाबत दाबत छान असे भाजून घ्यायच्या, जेणेकरून काय होणार ते मिरच्या आहे ना छान अशा सॉफ्ट होणार. तर आधी तर त्याला सारखं चम्मच देत पलटी करायचं मिरच्यांना, म्हणजे सारख्या सगळ्या बाजूनी सारख्या भाजल्या जातील त्या व्यवस्थित. तर छान असं मी भाजून घेते मिरच्या आणि 2 मिनटं काय करणार, झाकण ठेवणार, जेणेकरून पटकन शिजतील. तर इकडे पण माझा पालक ऑलमोस्ट होतच आलं आहे, फक्त त्यातलं पाणी आहे ना, पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला. पाणी आपल्याला पातळ नाही करायचं, कारण पालक आहे ना तसंच तो त्याला काही चव वगैरे नसते त्याच्यामुळे. तर त्यातलं पाणी सगळं आटू देणार आहे. आणि एका साईडला मी काय केलं आहे, मिरच्या भाजायला ठेवलेल्या आहेत. तर चला ते पण बघूया आपण झालं आहे काय. तर छान एका साईडनं भाजले आहेत, त्याला मी तेच पलटी करत होती दुसऱ्या साईडनं भाजायला म्हणून. आणि बघा मी दाबत आहे थोडं थोडं, असं प्रेस केलं ना तर छान सॉफ्ट होतात मिरच्या आणि पटकन छान अशा भाजल्या जातात. आणि बारीक, जेणेकरून बारीक गॅसवर भाजले ना तर अजूनच छान सॉफ्ट होतात पटकन. तर मी काय केलं आहे, कढई आहे ना थोडी जाड असल्यामुळे सगळ्या कढया ऑलमोस्ट माझ्या घरच्या जाडच आहेत. तर बारीक केलं ना की त्यांना म्हणजे एकदम बारीकच होते, त्याला असंच नाही लागत. त्याच्यामुळे मग मी थोडं मीडियम याच्यावर भाजून घेत आहे मिरच्या पण. तर इकडे मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आणि आपण आता मिरचीचा मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी बाऊल वगैरे शोधत होती, कारण काय लवकर सापडत नाही कुठे ठेवलेले. तर असो, तर दही घेणार आहे. दही आहे ना मी 2 दिवस आधीच आणलेलं, तर दही घेणार आहे. खूप छान असं दही मिळते आमच्या इथं तर डेअरीवर. तर दही घेतले, तर 2 चम्मच घेतले, अजून 1 चम्मच घेणार आहे, 2 चम्मच घेतले, म्हणजे टोटल मी 4 चम्मच दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये दही आहे ना घट्ट आहे. तर हे सोप पावडर आहे, तर सोप पावडर टाकणार आहे 1 चम्मच एवढी, बघू शकता. थोडी सांडली म्हणून मी थोडी एक्स्ट्रा टाकणार आहे आणि थोडीशी कश टाकणार आहे, जास्त नाही, नॉर्मली बघा. तर 1 चम्मच एवढी सोप पावडर टाकायची आणि जिरा पावडर टाकायची 1 चम्मच. तर हे सोप आणि जिरा पावडर टाकले ना खूप छान अशी म्हणजे लोणच्यासारखी चव येते आपल्या मिरचीला, दही मिरचीला. आणि त्याच्यात बेसिक मसाले हळद, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि कांदा लसूण मसाला थोडा आणि आपलं हे लाल मिरची पावडर, कारण मिरच्या आहेत ना त्या फिक्क्या आहेत. धनिया पावडर 1 चम्मच असा भरून घेतलेला आहे. धनिया पावडर तुम्ही शिल्लक तरी टाकली तरी चालेल, तर मी 2 चम्मच वापरले. आता मिरच्या पण होत आल्या ऑलमोस्ट. बघू शकता छान अशा मिरच्या भाजलेल्या आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, मिरच्या एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि हेच आता एवढंच जर लोणचं केलं आहे ना, आमच्या घरी मुलांना वगैरे सगळ्यांनाच आवडते. तर मी काय करणार, हेच लोणचं आता 2 दिवस जाईल, एवढं छान बनते. आणि तेल आहे ना, मगाची मिरचीचंच तेल आहे त्याच्यात, आता वरून तेल वापरायचं नाही आहे आपल्याला. तर थोडंसं टाकत आहे मी, कमी पडलं आहे म्हणून. आणि छान असं जिरं टाकायचं, जिरं मोहरी वगैरे, जिरं मोहरी तडतडू द्यायचं छान असं. हे बघा, 1 चम्मच एवढं जिरं टाकलं आहे आणि 1 चम्मच एवढं मोहरी टाकलेलं आहे. तर आपण हे जे दही आणि मसाले घेतलेले आहेत ना, हे छान असे मिक्स करून घेऊया. आणि माझं दही आहे ना खूप घट्ट होतं आणि पातळ दही सहसा करून नका घेऊ, जेणेकरून काय होते त्याला आहे ना मग खूप पाणी सुटते आणि ते लोणचं म्हणजे मिरच्या पडतात एका इकडे आणि दह्याचं पाणी पडतं एका इकडे, मिक्स होत नाही छान असं. तर घट्टच दही घ्यायचं. तर आता जिरं मोहरी तडतडले, त्याच्यातच आपण मिरच्या टाकून घेणार आहोत. हिंग पण टाकलेला मी, तुम्ही बघितलंच, तर सांगायचं राहून गेलं, हिंग पण टाकलेलं आहे. आणि हे मसाला जो मिक्स करून घेतला आहे ना तो आपण याच्यात टाकून घेणार आहोत. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, एक थेंब पण पाणी टाकायची गरज पडत नाही आणि त्याला पाणी पण सुटत नाही. व्यवस्थित छान असं तयार होते मिरच्यांचं दही मिरची आणि खायला तर एक नंबरच होते. नक्की तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी बनते. तर याला छान असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून काय होणार, मिरच्यांमध्ये सगळं दह्याचा मसाला आतपर्यंत शिरणार आणि छान असं मिरच्या हे होणार, मिक्स होणार. तर बघू शकता किती छान असं हे झालेलं आहे, मिरच्या मिक्स झालेल्या आहे दह्यामध्ये. आणि काय मिक्स झालं ना की त्याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवून हे करू द्यायचं, त्याला छान होऊ द्यायचं. तर बघा किती छान असं मिक्स झालेलं आहे, थोडंसं पण पाणी नाही सुटलेलं. तर मी वरून काय केलं, थोडंसं चाट मसाला टाकलेला आहे. इथं तुम्ही लोणच्याचा जो भुगरा असते ना तो पण टाकू शकता. तर आता माझा वरती काढलेला नव्हता म्हणून मी चाट मसाला. तर बघू शकता किती छान असं लोणच्याला तेल सुटलेलं आहे. बघा, थोडं पण पाणी सुटलेलं नाही आणि दिसायला पण किती भन्नाट झालेलं आहे. आता व्हिडिओ एडिटिंग करतानाच माझ्या तोंडाला पाणी आलं, एवढं भारी झालेलं आणि खायला पण तेवढंच टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा एक वेळेस. तर आता मिरचीचं लोणचं झालेलं आहे. आता ऑलमोस्ट आपल्या भाजीतलं पण पाणी सगळं आटलेलं आहे, कारण बारीक गॅसवर ठेवलेली मी. बघा, एकदम सुकी भाजी झालेली आहे छान अशी.
नक्की ट्राय करा अशी तुम्ही पालकाची भाजी. मुलं पण आवडीनं खातात आणि सगळ्यांना आवडेल अशी. पालक काही तसं खाल्लं जात नाही, पालक खाताना मुलं नाटकं करतात. तर बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. आणि शेंगदाण्याचं जर कूट तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथं मुगाची डाळ पण टाकू शकता. तर मीठ तुम्हाला मी बोललेलेच की मधात टाकायचं नाही, नंतर टाकायचं शिजल्यानंतर, कारण पालक आहे ना शिजल्यानंतर थोडा कमी होतो, त्याच्यामुळे मग मिठाचा अंदाज कळत नाही आपल्याला. तर लास्टला आपण मीठ टाकायचं. तर मी मिरचीत पण मीठ टाकायला विसरले, तर आता मिरचीत पण मीठ टाकलेलं आणि पालकात पण टाकलेलं. तर मीठ टाकलेलं आणि 2 मिनटं छान असं झाकण ठेवून पालक शिजू देत आहे. तर विदाऊट लसण आणि कांद्याचं मिरची लोणचं म्हणजे दही मिरची आणि आपली पालक भाजी. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. तर बघा किती छान अशी पालकाची भाजी झालेली आहे. तुम्ही मुलांना अशी टिफिनला पण बनवून देऊ शकता. आणि जर तुम्ही पारायण वगैरे करत असाल तर अशी सात्विक भाजी वगैरे करून जेवू शकता, जेवणात घेऊ शकता. तर बघा किती छान झालेली आणि दही मिरची पण बघा किती छान झालेली आहे. उलसं थोडं पण पाणी नाही सुटलेलं, काही नाही. तर पूजा दाखवते मी. तर काय झालं, कॅमेरा उलटा पकडला गेला, त्याच्यामुळे उलटं दिसत असेल तुम्हाला. तर बघा मदत आलेलं. तर छान असं पारायण वगैरे चालू आहे माझं स्वामींचं. आणि हे जे पोथी आहे ना हीच आहे माझ्याकडे गुरुचरित्र छोटंवालं. तर हेच मी रोज संध्याकाळी वाचत असते. तर चला मग बाय सर्वांना.